आज लेंगरेमध्ये मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये आज बकासूरची कॉपी, छोटा बकासूर या बैलानं गुलाल घेतला, खूप आनंद झाला. नक्कीच या बकासूरचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मैदानात असो हे घेतलं जातं आणि नक्कीच त्या छोट्या बकासूरनं आज बकासूरची उणीव जाणून दिली नाहीये सगळ्यांना. आणि नक्कीच खूप छान मैदान झालं. काय पठ्ठ्या पळाला ह्या बकासूरचा कॉपी, संबंध महाराष्ट्राने त्या बैलाकडे सगळ्यांनी बघितले पारखून. गट कसा काढला, सेमी कसा काढला आणि फायनलला थोडासा तो शेजारचा बैल कमी पडला हो, नाहीतर त्या पठ्ठ्यानं आज निकाल एक नंबरचा घेतला असता असतो. परून दे असू द्या, त्या बैलानं गुलाल घेणं खूप महत्वाचं होतं. त्या बैलाला खूप दिवस झालं गुलाल नव्हता, खूप दिवस झाला अंधारामध्ये होता आणि नक्कीच त्या बैलाचं कौतुक करतोय आपण. त्या बैलानं खूप खूप त्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये केलं, कारण की हुबेहूब असा बकासूर सारखा दिसणारा तो बैल आहे, छोटा बकासूर कान्हरवाडीकरांचा. आणि नक्कीच उद्या संबंध आज संबंध महाराष्ट्राला खूप आनंद झाला या बकासूरने, छोट्या बकासूरने खूप आनंद झाला. आनंद गगनात मावेना माझ्या खरंच, कारण की बकासूरची कॉपी पळाली, कारण की हुबेहूब बकासूर सारखाच दिसतोय तो बैल. आणि नक्कीच ही जोडी बकासूर आणि बकासूर जर पळवली तर कोण बकासूर कुठला ओरिजिनल कुठला छोटा बकासूर आहे तेच काही कळत नाही. परंतु असू द्या, त्या बैलानं आज लेंगरे या मैदानामध्ये दुसऱ्याच्या संबंध महाराष्ट्राच्या नजरा राखून ठेवल्या आणि त्या बैलानं गट सुट्टा, सेमी सुट्टा, फायनलला थोडासा त्याचा बैल कमी पळाला त्याच्या शेजारचा आणि तिसरा नंबर मिळवला त्या मैदानामध्ये लेंगरेच्या. आणि नक्कीच त्या मैदानात आज खूप छान मैदान झालं, चांगले चांगलं मैदान पार पडलं आणि नक्कीच त्या बैलानं सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव केलं संबंध महाराष्ट्रात त्या बैलानं. आणि नक्कीच आता त्याला पैरे जे आहेत ते टॉपचे मिळतील. ज्यावेळेस कोणताही बैल फायनलमध्ये राहतो त्या बैलाला टॉपचे पैरे मिळतातच. आणि त्या तुम्ही बघितलं खूप दिवस झाले तो बैल अंधारामध्ये होता, गट काढायचा परंतु सेमीला मार खायचा. परंतु मला असं वाटतंय त्या बैलाचा हा प्रथमच गुलाल असेल. परंतु असू द्या, खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूरचा आशीर्वाद त्या बैलावरती राहिला आणि नक्कीच बकासूरचं नाव जे आहे ते संबंध महाराष्ट्रात असा हा छोटा बकासूर करतोय की काय, करेल की काय, कारण की बकासूरचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये आहे. हुबेहूब बकासूरची कॉपी आहे आणि नक्कीच त्या बैलाला खरंच सपोर्ट केला पाहिजे आपण फॅन्सने, कारण की त्या बैलाला सुद्धा पैरे टॉपचे मिळत नाहीयेत. बकासूरला सुद्धा असंच व्हायचं सुरुवातीला, पैरे टॉपचे मिळत नव्हते, परंतु त्या पठ्ठ्याने बकासूरनं एक हाती सामना फिरवत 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 असा मोठा विक्रमाचा विक्रम केलाय, तो कोणीच मोडू शकत नाही, कोणीच जाऊ शकत नाही. मी चिमण्या म्हटलं तुम्हाला सगळ्यांना जाईल, परंतु नाहीये, एवढं सोपं नाहीये तिथपर्यंत जाणं. नक्कीच या छोट्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच बकासूरचं आपलं नाव तुझ्यामुळे लागतंय, कारण की छोटा बकासूर तुझं नाव आहे, करतोयस. खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.